महसूल पथकावर हमला करणारे वाळू माफिया 4 दिवस उलटूनही फरार असून खुलेआमपणे जिल्ह्यात मोकाट फिरतायत. अंबड पोलिसांना एकही आरोपी सापडलेला नाही. आरोपींना शोधण्यात अंबड पोलिसांना अजूनही यश आलं नाही. त्यामुळे अंबड पोलीस काय करते असा सवाल महसूल संघटनेकडून उपस्थित होतो. जालना जिल्ह्यातील अवैध वाळू उपसा करणाऱ्या वाळू माफियांवर जालना पोलिसांकडून मोठ्या प्रमाणावर कारवाई सुरू असताना महसूल पथकावर हमला झालाय. 6 फेब्रुवारी रोजी रात्रीच्या सुमारास घनसावंगी तालुक्यातील दैठणा बुद्रुक परिसरातील दुधना नदीपात्रात वाळू उपसा रोखण्यासाठी गेलेल्या पथकावर वाळू माफियांनी जोरदार हल्ला केला. यामध्ये अंतरवली टेंभी येथील मंडळ अधिकारी PD Shinde दगड लागून गंभीर जखमी झाले. राणी उंचेगाव येथील मंडळ अधिकारी SP Balapur, Shindegram महसूल अधिकारी विजय बुचडे यांच्यासह पथकाने नदीपात्रात हायवा पकडला. त्या दरम्यान महसूल पथक आणि वाळू माफियात बाचाबाची झाली. महसूल पथकाचे प्रमुख शिंदे यांच्यावर लोखंडी रॉडने हमला करून जीवे मारण्याचा प्रयत्न केला आणि त्यांच्या सहकाऱ्यांना मारहाण करून जोरदार दगडफेक करून त्यांच्या ताब्यातून हायवा तसेच त्यांची बोलेरो जीपही पळवून नेली. तरीही अंबड पोलिसांकडून अजूनही आरोपी अद्याप अटकेत नाही. वाळू माफियाने दगडफेक केली, त्यात महसूल अधिकारी PD Shinde गंभीर जखमी झाले. शिंदे यांच्यावर अंबड येथे उपचार सुरू आहेत. योगेश नामदेव धांडे आणि ज्ञानेश्वर नामदेव धांडे यांच्या विरुद्ध अंबड पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय.